आलेला आहे.
आणि एक नंबर पोपटी झाली. मला बोलताना पोपटी किती आहे हो, असं टाक भारी झालेले आहे.
पाला धुतलेला तुम्हाला दिसेल, पाहू शकता काय जबरदस्त पोपटी झालेला आहे.
आणि
पीस बघा.
तुम्ही
अक्षयचा मोबाईल पडलेला आहे.
तो चलिए शुरू करते हैं।
येतस पोपटी गावला? पोपटीला येतेस का आज्ञा? आ काय हू कुठं चाललीस?
पोपटी लावायला.
पोपटी लावायला चाललीस? इकडे या. अरे बाबा नाही इकडे, बाबा तिकडे किचन मध्ये आहेत. किचन मध्ये आहेत ते बघ बाबा दिसला?
गेली बार उडवायला. ते बघ तिकडे बघ. चला चला.
चला आज्ञा येतोस काय पोपटीला येतोस? आ वालाच्या शेंगा आणि कुठल्या शेंगा त्या? त्या तुरीच्या शेंगा ना, पत्राच्या डब्यात टाकणार आहात. ओके. आणि अशा प्रकारे पाला धुवलेला आहे, पोपटीचा पाला. दिसते का मी केतन?
हा दिस
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला मी आज पोपटी कशी बनवतो ते तुम्हाला दाखवणार आहे.
ब्लॉग बनवतोस काय?
इकडे माझ्यासोबत
बघ.
केतन म्हात्रे, केतन पाटील, प्रणित म्हात्रे आणि अक्षय म्हात्रे. तर तुम्ही पाहू शकता हा पोपटीचा पाला आहे. इथे वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि हा चिकन आहे 3 किलो.
ये पालस पालस
तर आणि मॅग्नेट केलेलं चिकन आहे.
मॅरिनेट केलेले.
तर तुम्ही पाहिला हा पण गोड तेलाचा डबा आहे,
पालस.
त्याच्यामध्ये आपण हा पाला टाकलेला आहे, पोपटीचा पाला. प्रथम पोपटीचा पाला टाकून घ्यायचा आहे. अक्षय, काय आपण हा पाला कुठून मागवलाय?
हा आपण युरोपमधून मागवलेला आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
शेंगा टाकलेल्या आहेत पहिल्यांदा, पाला टाकल्यानंतर शेंगा, त्याच्यानंतर मीठ,
तो ये पॉन्टिंग, ये मैं नाम दे उसका स्कोर आएगा ना अपना कोचेस का भी हेडशॉट है ना उसके पास.
खड्या मीठ आहे. खड्या मीठ टाकल्यानंतर
हाँ.
त्यावर आपल्याला परत पोपटीचाच पाला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला मॅग्नेट केलेला चिकनचे
हा, त्या दिवशी आमच्याकडेच लावलेली.
आम्हीच होतो प्रणित.
पीस टाकून घ्यायचे आहेत. 3 किलो चिकन आहे, 1 किलो शेंगा आहेत आपल्या. आया पोपटी का सीझन आया.
यही नहीं, अभी और सुनिए।
तर चिकन टाकलेलं आहे आपण, 1 किलो मला वाटतं चिकन टाकलेलं आहे.
कधी कमी पड.
किती जण आहेत आपण? चौघ जण. आणि चिकन किती आहे?
चौघ जण आहेत,
3 किलो.
प्रणित म्हात्रे, अक्षय, केतन.
चिकनचे पीस टाकल्यावर लगेच त्यावर शेंगा टाकून घ्यायच्या आहेत.
शेंगा वगैरे आपल्याला धुवून घ्यायचे.
आणलं नाही ते वेगळाच शिंगा आणलेला.
मागूनच घ्या.
नाही, त्याच्यात तो याच्यात नुसता जरासा पाणी मारता बस एक
ती घाण होती बघ कापडावर होती.
पहिले भिजत ठेवायच्या शेंगा.
नाही अरे ते आजी पोपटी केली होती ना, टाकतो चिकन साईडला लावतो, ते करपल नाही तर.
पहिला तो यो टाक, चिकन चिकन टाक.
पोपटीचा बार जाऊन काय घेतो प्रणित.
नाही बरोबर.
तो असा फिरवलं.
आता डबा भरून झालेला आहे.
रविवारी हा असू ना रविवारी.
फायनल चिकन आणि
संडेला करू परत.
करू परत.
तुम्ही पाहू शकता फायनली कसा पॅक होतो डबा.
हा चालेल.
अक्षय
हा.
निघतच नाही.
काय लावायला लागेल त्याच्यावर
उद्या येशील ना?
पाला पाहिजे पडला आपला.
आणि फडका कपडा बिपडा ठेवायला लागेल.
चालेल. उद्या उद्या आहे मी, उद्या सुट्टी पण आहे मला.
आणि अशा प्रकारे आपला डबा पॅक झालेला आहे.
कुठं लावायचंय?
चल,
इकडं.
आणि अशा प्रकारे आम्ही आता डबा थेट शेतात घेऊन जात आहोत. आणि पोपटीसाठी आम्ही आलेलो आहोत थेट शेतात. कुठे आहे? जागा कुठे आहे? जागा शेतातून जागा. तर आम्ही इथून ढेपा काढलेल्या आहेत आणि अशी या पद्धतीने मांडलेल्या आहेत.
विटा नाही आणला ना आपण,
विटा आणल्या नाही त्यामुळे असा जुगाड केला आणि नाही डबा पडायचा.
पाडायची नाही ना डबा.
ओके. आणि या तीन ढेपांवर असा हा डबा उलटा ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता डबावर पेंढा टाकलेला आहे. आणि आता वाजलं,
8:56.
आता 8 वाजून 56 मिनिटं झालेले आहेत. तर प्रणित, किती मिनिटं लागतील आपल्याला पोपटी व्हायला?
30 मिनिटात काढू आपण. 25 मिनिटातच होतं, पण आपण 30 मिनिटात काढू. हे आपण हा कुठे ठेवला तो
25 मिनिटाचा टायमिंग आहे डब्याला पोपटी लावलेली ती, तर ती 30 मिनिटात आम्ही ती काढू.
होय गोंत कुठं आहे?
कसला बेकार लागतोय.
पोपटी बॉईज, पोपटी बॉईज ही व्हिडिओ आहे सध्या. आणि आमची पोपटी
व्हिडिओ
कधी नाही हंड्रेड लावताना बोलतो,
पहिल्यांदा बघितलं हंड्यात लावलेली.
पण ते लगेच असेल 15-20 मिनिटांना नाही ते तेवढा
नाही असतात ना लोखंडाच्या ह्याच्यात, पण हंडा खराब होत होतो.
हा स्टीलचाच त्याला काय.
थंडा पार्टी. अक्षयचा मोबाईल पडलेला आहे. अक्षय काय ओके आहे ना?
Okay okay.
व्हिडिओच्या सुरुवातीला हेच टाकलो मित्राचा
45. अक्षय किती वाला मोबाईल आहे? 50 का 45?
नाही 42.
42 वाला मोबाईल आहे अक्षयचा, वन प्लस 42 पडलेला आहे त्याचा.
42 वाला फोन. माझा अक्षय
आणि अक्षय पण खड्ड्यात गेलेला आहे.
या साईडला पण टाक.
अरे त्या पोपटीवर पडलो असतो मी.
सगळे मोबाईल इथे 50,000च्या अबोवच आहे.
आणि हा आमचा 10वीचा ग्रुप आहे आणि 10वीच्या ग्रुपचे टॉपर फर्स्ट नंबर
कॅप्टन, आमचा कॅप्टन प्रणील.
प्रणित कॅप्टन आहे आमचा टीम कन्हैया कानोबाचा अष्टपैलू खेळाडू प्रणित म्हात्रे. आणि इकडे अक्षय म्हात्रे
12 नंबरचे
चॉकलेट बाय. काय बोलू शकतो कीर्तन पाटील पोपटी?
काय वाटतंय मला सगळ्यांसोबत टाइम स्पेंड करून इकडं.
हां हां.
तरी अजून थोडी पोरं कमी आहेत समजा. एक जण नालासोपारला अडकलाय, तर तो आला असता अजून. पण बघू आपण परत पुढच्याला अजून हे करू. आज 4 जणांमध्ये 3 किलो मला जाम वाटते.
बस हवा निकल गई।
ठीक आहे,
नाही पुरणार नाही तो आपल्या एका माणसाचा.
आणि 15 मिनटं झालेले आहेत पोपटीला.
चालू आहे.
15 मिनटं, अजून
गिरला रे जेवलेलं तर
आणि आमच्या भाऊबंधांपैकी कोणतरी कन्वर्ट झालं.
10 मिनटं बाकी आहेत.
ते आमचे कालीन आहे तुला माहिती असेल ना, त्यांच्या गावाचे तिथे सुशांत प्रणीत आणि मामाकडे लहानपणी प्रणीत माहिती आपला मारा मारा झालेला.
माणसा होती दूध पिशवी आणायला गेलो, गाडी लावली त्या पुलाशी. आईला बहीणचं बघतो तर चिंबोरा,
हा किती मोठा होता?
एवढा मोठा होता चिंबोरा,
मस्त होता असेल.
भरलेला होता.
कुठे भेटलेला?
तिकडे तर गंगावाडीला
रोडवर पण मस्त भेटतो ना थंडीचं. त्या दिवशी मला तरुण भेटलेला वरतीच,
या रस्त्याने.
आता मला पण गावात भेटलेला चिंबोरा
काला एकदम भरणीचा.
हे चला एक दिवस आपण मच्छी पकडायला चिंबोऱ्याला.
सकाळ सकाळ.
चल
अरे पण या रस्त्याने भेटलं, बघितलंच नाही
आणि जे रस्त्यावर चिंबोरा भेटतात ना मित्रांनो,
ते
काल?
ते भरणीचे असतात, काळे पण
एकदम काळे काळे असतात.
अरे काल याला समाधानाला कुर्ली
असतात, भरणीचे पण असतात.
कुठं?
मोठी इथं या आपल्या ह्याच्यामध्ये.
अरे इकडं भेटतात मागं पण कोणाला तरी बारक्या वरला भेटलेले.
इकडे खैस आहे.
हां तुमच्या शेतान बघितलं ना आपण पावट्या उठलेल्या, इकडं जाम आहेत, तिकडं पण चिंबोरी.
काठी कुठे मी फेकली ना?
25 मिनटं झाले
मी काठी कुठे फेकली?
आणि 9:20 झालेले आहेत. आणि हां, आणि पोपटी झालेली आहे. आणि त्याला गोंडपाट आहे, गोंडपाटाच्या सहाय्याने प्रणील आता त्याला पोपटीला उचलणार आहे. पण व्यवस्थित हो, तो झाकण बघ खाली.
वास बघ.
कसं आहे आपण झाकण लावलं होतं.
वास बघूया.
ओके.
ओके ओके आहे,
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
कडक वाटते. आणि अक्षय इथे तयारीत बसलेलाच आहे, एकदा येऊ दे
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
एंट्री. अक्षय फोटो बिटो काढ.
अरे अक्षय नसते ना भाला, नाही तर जारा बिरा पण बोलावलं असतं. तो तिकडची येवाला जावा तो आला.
वा, वास मस्त आलेला आहे.
आणि एक नंबर पोपटी झालेली आहे.
ओ my God, ह्यो भांबवडीचा पाला जळलेला तुम्हाला दिसेल.
ह्याला बोलतात पोपटी. किस घेता ना असं आपण
आणि हे तुम्ही पीस
थांब
उगाच हे टाकतो,
पाहू शकता,
थांब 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 ना, काला काढू सर्व.
काय
हे आपण उगाच टाकत होतो.
हा
बघ कसं परफेक्ट. तुम्ही बघू शकता पोपटी भारी झालेली आहे.
पाहू शकता वाफेमुळे.
आणि 30 वर्षाचा अनुभव असलेला प्रणील म्हात्रे
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
प्रणित म्हात्रे Artist, पोपटीचे मानकरी.
the art.
आणि पाहू शकता काय जबरदस्त पोपटी झालेली आहे.
हा पाला फेकून
पीस बघा,
तुम्ही तो बरोबर आहे. 35 मिनिट 30 मिनिटं लावले ते परफेक्ट होते.
कडक
मग अरे हे येऊ टाकायचंच नसते, दही टाकतो ना तिथं गेम खालास
हा दही
बस.
लाजवाब.
मस्त.
फोटो बिटो फोटो
जो प्रणील बरोबर लावला त्याला तो बोलतो
परफेक्ट 30 मिनिटं आम्ही शिजून दिली पोपटीला, 30 मिनिटं. आणि 30 मिनिटात तुम्हाला ही अशी अशी पोपटी.
पाला जास्त टाकला होता म्हणून 30 नाही 25 मिनिटात होतो.
<clears throat> काय प्रणित बोलतोस?
आपण पाला आहे ना पोपटीचा, तो जास्त टाकला होता म्हणून 30 मिनिटं ठेवली. 30 मिनिटात परफेक्ट होतं. आपण 25 मिनिटात पण होतं.
हां,
पाला कमी लावला तर करप होतो.
आणि हा तुम्ही पाहू शकता करपलेल्या साईडचा पाला आहे.
भारी नव्हता तो आपण
आणि शेंगा बिंगा पहा. केतन पीस दाखव.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. अक्षय उठाव पीस. आणि पण तिथे जो पाला आहे तो काढून घेते.
गावात गरम लागते.
हो यार, बेकार गरम लागते.
तो चलिए शुरू करते हैं.
केतन, काय बोलू शकता, कशी लागली पोपटी?
प्रणील सारखा शेफ नाही.
जेवण झालेले आहे.
A1 quality, Akshay Mhatre.
एकदम 10 ऑन 10 भाई.
आणि ते प्रणितने आणले चायनीज शेजवान चटणी.
त्या गावातच त्यांची फॅक्टरी आहे.
आणि तुम्ही पाहू शकता ब्रँड सेलिब्रेटिंग 50 इयर कॅम्पा.
विदाउट
अरे, पंजाबचा स्पॉन्सर.
आणि हा इंडियन ब्रँड पिझ्झा. थम्सअप पेप्सीला थोडा बायकॉट करा.
पंजाब किंग्सचा स्पॉन्सर आहे तो.
हा.
स्पॉन्सर आहे आमचा.
पंजाब किंग्सचा lollipop.
Leg piece.
Leg.
Chicken leg piece.
A few moments later.
करायला म्हणजे
प्रणीतला माहित आहे ना.
नंतर बा आपले तर असं किती वाजलं आता? 10ला, 10:15ला सगळं सामसूम.
10:15, 10:15, 10 वाजून 18 मिनटं.
असला खाला की सुट्टी बिट्टी पाहिजे कशी पाहिजे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही टोटल 4 किलो पोपटी खाल्लेली आहे. 3 किलो चिकन होता आणि 1 किलो शेंगा होत्या, तुरीच्या होत्या आणि वालाच्या शेंगा होत्या. त्या आम्ही आता फिनिश केलेले आहेत चौघाई. 3 किलो चिकन आणि 1 किलो शेंगा.
ये लोग कौन थे सर जो चले गए?
जा पूछ क्या.